नमस्कार.
नमस्कार.
आज ओवीची म्हणजे आज काल ओवीची परीक्षा झाली. काल शेवटचा पेपर होता, परीक्षा झाली आणि आजपासून सुट्टी पडली तिला. आज 10 वाजता उठली एवढे दिवसात. आता उठली आणि चहा तर पित नाही ती, दूध पण पित नाही, पाण्याबरोबर बिस्किट खाल्लं, चपाती केले ती खात नाही, नाही खायची मला मिळत, म्हणते नाही खात तर राहू दे. आणि बघा दोघींचं काय चाललंय, सगळं आरामात. त्यांच्या मागे लागते कोण, मी नाही लागत त्यांच्या मागे, आज त्यांच्या पद्धतीने त्यांना करू दे. तर मी आज एक भाजी करणार आहे, भाजी म्हणा तुम्ही रेसिपी म्हणा, तर ते करणार आहे.
Unique recipe.
हां, काय युनिक रेसिपी ते काय असेल ते, त्याचा आता युनिक फिनिक मला नाही माहिती.
काय युनिक रेसिपी?
तर गवारमध्ये बखट टाकणार आहे. बखट बखट याचं काय त्याला म्हणतात, दाड्याचं बखट, खारं खारंच, हां खारं म्हणजे मीठ लावलेलं असते ना ते, सुकवून मीठ लावलेलं, हां हां.
म्हणजे कसं आहे? म्हणजे खारच. खारं खारं म्हणजे ड्राय फिश.
आणि नरम नरम पीस केळीच्या पानात भाजणार आहे. तर मी ते कसं करणार आहे ते तुम्ही बघा. चला आपण सुरुवात करूया. चला तर मंडळी सुरुवात करूया आपण. या पहिल्यांदा मी सांगते, ही गवार अशी मोडून ठेवली आहे मी, आत्ता मगाशी नाश्ता केला आणि मोडून ठेवली, अशी गवार आहे ही. त्याच्यात मी हे बकट टाकणार आहे. आम्ही आहे इनमीन 3 माणसं, बकट टाकणार आहे. ह्याला खवलं आहेत भरपूर अशी, ते आता कोमट पाणी टाकलं साधारण गरम का ती खवलं आपोआप निघून जातात. आणि हे आहे नरम पीस दाड्याचे, हे मी केळीच्या पाण्यात भाजणार आहे. तर आता पहिल्यांदा त्याच्यात गरम पाणी टाकून ठेवूया. या आता हे आपण साईडला ठेवूया. खवलं निघण्यासारखं झालं पाहिजे, थोडा वेळ ठेवूया, दोन्ही खवलं काढावी लागतील व्यवस्थित त्याला. आणि ह्या दोन हे आणि हे ह्याची भाजी करणार आहे मी. त्याला लागणारं साहित्य सांगते मी. आपला मसाला आहे घरचा, हा जुना आहे, आता केलेला नाही आहे हा मसाला. ही हळद, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर. कांदा घेतला आहे मोठा असा एक कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो आहे मोठाच आहे, लसूण आणि आलं, थोडीशी चिंचेचं पाणी ते लागणार आहे. हिरवं वाटण हे बघा, मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण ह्याचं वाटण आहे. आणि हे गोडं तेल आहे. एवढ्याच सामानात मी भाजी करणार आहे. भाजी म्हणा, रेसिपी म्हणा, जे काय आहे ते करणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया. चला तर मंडळी, आता ह्या दाड्याच्या बखटची खवलं काढून घेते आणि ह्याची पण खवलं काढून घेते. चला मंडळी, कढई आपली तापलेली आहे, तेल पण टाकले त्याच्यात. तर आता आपण पहिल्यांदा कांदा टाकूया त्याच्यात. हा बघा, हा कांदा, लसूण करपेल म्हणून लसूण नाही मी टाकला, पण आता त्याच्यावरच आपण लसूण पण टाकूया आणि आलं पण टाकूया.
थोडंसं आपण मीठ टाकूया त्याच्यात, आणि मीठ कमी टाकायचा कारण खारं हे खारंच असते, त्यामुळे जरा कमी टाकायचं. पण आपल्याला कांदा शिजवायचा आहे म्हणून नुसता जरासं टाकूया, लागलंच तर आपण टाकूया परत.
आई, मीठ कमी टाक.
हा, मीठ कमीच टाकले, खारट असते ना ते म्हणून.
खारट जास्त असं मीठ कमी टाक.
आता आपण टॅमॅटो टाकून घेऊ त्याच्यात, म्हणजे टॅमॅटो मस्त शिजेल.
यस, आंबट पण येईल.
खाईल ना तू?
हो हो.
खाऱ्यासारखं खाणं नाही माहिती आहे का तुला? याच्यात आपण हिरवं वाटण टाकूया. 2 चमचे हिरवं वाटण टाकलं. अजून मी पावसाळ्याचं नाही भरलं, पावच किलो आणलं. म्हटलं आज पाव किलो आणते. काल अख्खा दिवस सुकवलं तरी आज सुकट टाकायलाच लागेल. बोंबील आणल्यात, करंदी आणलाय, जवळा आणलाय, सगळं सुकट टाकायचं आहे. पण आमच्या इथे ना प्रत्येकच्या गाडीवर ऊर येते जवळजवळ 12-12:30ला, तोपर्यंत म्हटलं भाजी होऊन जाईल ना. बघा छान तेल सुटले आपल्या. आता आपल्याला टाकायची गवार. गवारीत खारं बखट. आपल्याला आता 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर, फक्त 5 मिनिटं. हे दाड्याचे तुकडे आहेत, मांसवाले आहेत छानपैकी. हे बघा, हे मी केळीच्या पाण्यात भाजणार आहे. त्याला आता आपण सध्या मसाला आणि ते लावून ठेवूया. हिरवं वाटण टाकूया, थोडंसं मीठ टाकूया, थोडंसं अगदी नुसतं नावापुरतं. थोडंसं तेल टाकूया, त्याच्यात मसाला पण घालूया, अर्धा चमचा घातला. थोडीशी हळद घालूया आणि लसूण आणि आलं. हे बघा, हा लसूण आणि आलं. नंतर आपल्याला लिंबू पिळायचं आहे. असं लिंबू घेतलं आणि छान असं कालवून घ्यायचं ते. हे बघा, असं बघा लावून ठेवले. आता याला 5 मिनिटं ठेवून द्यायचं असंच. चला आपण गवार उघडून बघूया. गवार तर आपली पूर्ण नरम झालेली आहे, शिजलेली पण आहे. आता आपल्याला त्याच्यात मसाले घालायचे आहेत. हा घरचा मसाला आहे, 2 चमचे घातला. काश्मीरी मसाला, हळद, थोडा गरम मसाला. हे आता आपल्याला छानसं कालवून घ्यायला लागेल. आपल्याला आता त्याच्यात दाडा मासाचं डोक्याचं भाग टाकायचं आहे. ही भाजी खूप छान लागते, कारण सगळी चव गवारीला उतरते हा, आणि कालवणाला एक नंबर. अगदी सगळ्यांनी पोरींनी बिचाऱ्यांनी करून बघावं गवारीत खारं. ही ना आमची श्वेता आहे, रोहननी मानलेली बहीण, तिच्या गावी करतात वाडवळ पद्धतीची गवारीत खारं. आता फक्त 2 मिनटं आपण ठेवूया. आता ह्याच्यात आपल्याला चिंचेचं पाणी टाकायचं आहे. मी थोडीशी चिंच घेतलेली, त्याचं पाणी टाकायचं आहे.
आता आपल्याला 5 मिनटं उकळवत ठेवायचं आहे. भाजी बघूया आपण. गवारीत खारं, दाड्या माशाचं खारं. आणि आपली भाजी पण झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, गवारीत खारं. तर आपली भाजी झालेली आहे गवारीत खारं. आता आपण गॅस बंद करूया आणि झाकण ठेवूया. बस. हे केळीचं पान आहे, धुतलंय छानपैकी, पुसलंय आणि आता त्याला थोडंसं तेल लावायचं आपल्याला. आणि त्याच्यात आपल्याला हे तुकडे टाकायचे आहेत. हे बघा, असे टाकायचे तुकडे. 3 तुकडे दाड्याचा खाऱ्याचा तुकडा आहे सुकवलेला. तर आता आपल्याला हे बांधायचं आहे. तर असं आहे बघा, ह्याच्यात केळीच्या पानात खारं बांधलेलं आहे मी, छान तेल लावलेलं आहे. आता आपल्याला तवा पण तापलेला आहे, या बघू शकतात तुम्ही, तवा पण आपला तापलेला आहे. त्याच्यावर आपल्याला हे खारं ठेवायचं, असं असं ठेवायचं आणि त्याच्यावर फिट्ट असं झाकण ठेवायचं. त्याच्यावर हवं तर हवा नको जायला म्हणून असं खलबत्ते ठेवते, लसूण कुटायचं असं ठेवायचं. बघा आता ही जरा वेळ एक 5 ते 7 मिनटं असाच ठेवायचा. एक बाजू झाली पाहिजे ना त्यासाठी. तर आपण थोडा वेळ 5 मिनटं 7 मिनटं असेच थांबूया. पानाचा वास आला, हे बघा. पुन्हा आता ही बाजू 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायची. परत झाकण ठेवूया आपण आणि परत ठेवूया 5 ते 7 मिनटं असंच. जास्त करपवायचं पण नाही, पण आता होईल, 7 मिनिटात होऊन जाईल. ओय, काय आहे ते?
गाणं.
कोणी तू लिहिलंय?
हा.
हो, बोल.
As warm as sun, as silly as fun, as cold as a tree, as scary as the sea, as hot as fire, as cold as ice, sweet as sugar and everything nice, as old as time, as straight as line, as royal as a queen, as buzzed as a bee, as safe as a tiger, smooth as a glider, pure as a melody, pure as I wanna be.
सगळं तिला हवं असते, काय करेल माणूस. ते बघ ओवी, तुझी शाळा कधी परत चालू होणार आहे?
2 एप्रिल.
2 एप्रिल. मग अभ्यास कोणता शिकवते?
हा.
रिझल्ट लागतो तोपर्यंत?
हा.
कधी रिझल्ट आहे?
29.
29 तारखेला. आत्ताची 29?
हा.
हां, लगेच 2 तारखेला शाळा.
हा.
मग किती दिवस? 1 महिना.
हा.
हां.
हा.
बघा किती आळस चाललाय त्यांचा, परीक्षा झाल्यात तर. बघा दोघी बहिणी कसं चाललंय ते. <laughs> 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण दुसरी बाजू बघूया. तर दोन्ही परत ह्या थोडा वेळ ह्या साईडनी शिजवू, थोडा वेळ त्या साईडनी शिजवू आणि मग बघूया आपण. आता झाकण नाही ठेवत मी, असंच राहू दे मंद आगीवर. तर मंडळी आपलं दाड्याचं खारं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. एकदम पण नाही करपवायचा, गॅस बंद करून टाकते मी. हे बघा. तर मंडळी गवारीत खारं ही भाजी मी केलेली आहे आणि खारं भाजून केळीच्या पाण्यात खारं भाजलेले आहे आणि गरम होते म्हणून काकडी पण कापलेली आहे. तर माझ्या ह्या आजच्या 2 रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा आणि मुलींना सगळ्यांनी करून बघा आणि भरपूर केलं आहे या सगळ्यांनी खायला. हे दाड्या माशाचं खारं आहे हा, आणि हे बकट आहे दाड्या माशाचं. काय करतो प्रतीक जेवायला?
काकडी कापतो. येस.
आणि प्रतीक मी काल ना दूध आणलं ना 1 लिटर, तर त्याचं आईस्क्रीम केलं. काय केलं, दूध आणलं, गरम केलं, थंड केलं ना. ओवीला विचारलं तर ओवी सांगते ड्रायफ्रूट नको टाकू, मग नुसती वेलची पावडर आणि साखर आणि उकळवलं ना मग थंड करत ठेवलं.
त्यात थोडं चॉकलेट टाकायचं.
आ तिला काय आवडते का?
चॉकलेट.
तर हे बघा मी कसं केलंय आईस्क्रीम. सुनील खायचं आहे हा? हा हे बघा, ह्याचं कुठे पोरीने टाकून दिलं काय माहिती. असं केलंय मी आईस्क्रीम, दुधाचं आहे नुसतं दूध. आता नंतर जेवल्यानंतर 4 वाजता खातील. तुम्ही सांगतील धक्क्यावरच कापायला लावलाय, पण धक्का स्वच्छ असतो. हा दाखव दीदी कुठे? दीदी झोपली, तिला कंटाळा आलाय. दीदी उठ. हा ठीक आहे, खोटं बोलते तू. थोडा वेळ खेळ ना दीदी बरोबर, बाबाला वाटते मी जेवायला, मग तुला आईस्क्रीम देईन ना मी सावकाश. हा तोपर्यंत खेळा थोडा वेळ. हा वा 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 वा, छान छान छान. दीदी दे, दीदी दे, अभि दे त्याला, दीदी दे, नको रडू दे. हा घे घे घे. हां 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 अच्छा, म्हणजे उडवणार असं.
तिथे जवळ बस ना, इथे बस, इथे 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 बस, इथे इथे लागेल ना. हा बस बस बस.
अरे एवढं जवळ.
हा हा आता अरे वा वा वा, मस्त खेळते ग. हा वाढते तर सांगतो मी घेतो, घे तू घेतो तर.
ये देख खजाना खजाना, देख देख खजाना. हा हा हा.
रस्सा कमी झालाय, त्यानेच कालवून जेवायचं, जाम भारी लागते. असं घे, भाजी पण घे, खारं खारं निवडून घे. असा भातात कालवून खायचा तो एक नंबर. आणि ती काकडी पण घेऊन जा आणि मला सांग कसं झालं ते. घे ना, पाहिजे तेवढी खा.
टिश्यू बघतो.
हां खारं काय खारड असते ना ते.
मस्त आहे.
हां मग खारं हे खारच असते, पण गवारीत कसं लागते?
जाम खाडा पण.
पहिल्यांदाच केलंय.
पहिला मस्त छान आहे, काय वाटत नाही.
हा मग नाही ना, सगळी मिक्स झाली असेल चव. बाबू काहीतरी खाऊ घ्या, खाऊन घ्या.
अशी मी शाकाहारी भाजी खाऊ शकतो.
हा आता हे खारं टाकल्यानंतर शाकाहारी कसं खाईल ते?
अशी शाकाहारी भाजी खाऊ शकतो मी.
भातात घालून खायचं बाबू, असं नाही खायचं, खारट लागते मग.
हम्म.
भातात घ्यायचं, एक नंबर असं ना.
हम्म.
मग सांगितलं ना तुला मी.
वा,
तिखट वगैरे झालंय, मीठ वगैरे बरोबर आहे ना?
बरोबर आहे. आणि मीठ टाकायची गरज पाहिजे.
नाहीच गरज, मी अगदी जरासं नावापुरतं टाकलं, थोडंसं टाकलं. म्हटलं हे खारं हे खारटच असते आणि दाड्याचं आहे ना ते, चव जास्त आहे ना.
हम्म.
मग कसं वाटलं, करावं सगळ्यांनी हा गवारीत खारं करावं
100% करा, मस्त आहे. मी फर्स्ट टाइम खाल्ले, चांगलं वाटलं मला.
नक्की ना. तर मंडळी, प्रतीकला तर आवडलं गवारीत खारं, तो सांगतो मस्त झालंय. तर तुम्ही पण एकदा करून बघा. खारं दाड्याचा आणा, गोळीचा आणा, असं मुशी बिशीचं नका टाकू, मुशीला कसा वास. हा बाबू, बाबू कुठे गेला तो? काय तिकडे? आ आहे ना, तो बघ, तो बघ, तो बघ बाबू, आणून दे मला, त्याला मांडीवर झोपवते जा. तर म्हटलं तुम्ही पण करून बघा. प्रतीकला तर आवडली गवारीत खारं, एक नंबर. आणि माझी भाजलेली रेसिपी केळीच्या पानातली ती पण कशी वाटली ते पण तुम्ही सांगा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा. करून बघितली, खाल्ल्यानंतर मग आईला सांगा कशी झाली ती. तर बस आजच्यासाठी एवढंच. बाय.